हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत सात आणि सकाळचा चहा मी घेतोय आज टॅरेसवरती. आणि आमच्या आईसाहेब आहेत आपल्या शेतामध्ये काम करत.
सरांना वांगी देते.
पेटकर सरला का?
हा,
हम्म सरांची पण इच्छा जागृत झाली आहे शेत करण्यासाठी. त्यांनी पण आपल्या टॅरेसवरती समोर हे जे घर बघताय टॅरेसवरती माती वगैरे घेऊन जाऊन शेत करण्याचं ठरवलेलं आहे.
हम्म. हम्म. आपलं नाही वंगळी नाही तर नाही चांगले तर गुण घ्यावे. डवळ्याजवळी पोळा बांधला वान नाही तर नाही गुण तर आले म्हणल्यासारखं काम आहे. म्हणून शेजाऱ्याचं शेती बघून आपण पण करायची इच्छा झाली.
हम्म मग तुम्ही आता वांगे घेऊन चाललोय का त्याचा रोप घेऊन जाणार आहेत?
हम्म. दोन्ही पण न्यायला लागले. काय वांगे पण खायला आता.
आता रोप खाली.
हम्म. वांगी आमच्याकडे येईपर्यंत इथलेच घेऊन जायचे आता.
हा, बस झाले का एवढे वांगे?
हा, भरपूर झाले.
हा, का अजून तोडू दोन?
हम्म. नाही, भरपूर झाले.
भरपूर झाले वाटतं.
आता मी खाली आलोय आणि आपले सर रोप घ्यायला आले होते वांग्याचा आणि ते आता काय घेऊन चालले ते आपण बघूयात. हे बघा, हे जे आईने वांग्याचं रोप लावलं होतं ते बऱ्यापैकी मोठं झालंय आणि आता आमचे पेटकर सर हे बकेट म्हणजे ही बाल्टीच घेऊन जाणार आहेत तशीच उचलून.
रोप दाखव तिकडचं, ते रोप घ्यायला आले होते. रोप दाखव ना तिकडचं.
बरोबर.
ते आले होते रोप घ्यायला पण झाडच घेऊन चाललेत.
आता त्या स्टूलवर ठेवा. हे कशाच आहे?
ती दोडका.
हे कशाचं आहे?
दोडका.
हम्म
हे कशाचं आहे?
हा, भोपळा, दुधी भोपळा.
भोपळा मोठा.
हम्म
आणि आता हे
गोल भोपळा.
नाही, एक तूप दोडका, एक साधा दोडका आहे आणि एक भोपळा आहे.
आज
आणि आता सर घेऊन जाणार आहेत हे आपलं
त्याच्यातच ठेवून देऊ का वांगे काका?
हा, वांगी तर ठेवतो.
वांग्याचं झाड आणि त्यांनी बदल्यामध्ये आपल्याला हे बाल्टी आणून दिली आहे आणि त्याच्यामध्ये ही माती <laughs>
ते काय बोलले, आम्ही लावू कधी मोठं होणार, तुमचं लावलेलंच द्या, घेऊन जावा, लय जाओ खुल जाओ सिम
हा.
जा जाव आई ना त्या दिवशी.
सिम.
आणि ही आणि हे वांगे जे वरून तोडले होते आईने सरांना देण्यासाठी.
कुठं आणले दाखव या शेतात.
हम्म
दे.
गाडीवरती घेऊन चाललेत.
आणि घर किती लांब आहे बघा.
आणि घर किती लांब आहे बघा, दोन किलोमीटर तर असेल लांब हे समोरचं घर.
गाडी घेऊन.
गाडी चालू न करता तसेच घेऊन चालले ढकलत.
हा काय हे बघ, हे वांग्याचं रोप आहे.
हम्म.
हा, मी त्यांना हे देणार होते, म्हणजे तुम्ही घेऊन जावा आणि घरी लावा.
हा. हम्म.
तर ते वरती गेले वांगे तोडायला.
हम्म.
ते बोलले हे तयारच द्या ना आम्हाला, <laughs> म्हणजे येईल की नाही किंवा नाही, आता हे मोठं झालेलं आहे, मी घेऊन जातो. मी म्हणलं हा
म्हणजे ते हे रोप घेऊन जाणार होते, पण त्याच्या बदलीमध्ये झाडच घेऊन गेले.
हा, ते मग बकेटच घेऊन गेले.
हम्म.
पण मला त्याच्या बदली त्यांनी दिलेत बकेट, माती सुद्धा दिलेत.
हम्म.
आता त्याच्यातलं हे लावते मी.
ओके.
हा होईल.
ते बघा सर चाललेत.
हा, तेच घर आहे त्यांचं.
ते समोर जे बांधकाम चालू आहे तिकडे त्यांनी कालच खोदकाम केलं आणि माती काढली त्याच्यातून. आणि तिकडूनच आपले पेटकर सर यांनी जाऊन माती घेऊन आली आहे आपल्यासाठी, आपल्याला देण्यासाठी आले बघा. आपण जाऊन घेऊन येऊयात खाली जाऊन.
हे बी आहे,
हम्म.
लावते. हा, हे बघ इथं इथं
सगळे इकडेच लावणार आहेस?
हे भोपळा तेवढा इकडंच लावते. एक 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 इकडं लावावं लागेल ना. आता ते कुठे लावू सांग? आता एक बकेटात लावूया. म्हणजे एक दुधी भोपळा आहे, मला वाटतं तिथं दुधी भोपळा लावला आपण ना.
हा.
तर हा कसला तरी दोडका आहे,
तूप दोडका.
दोडका म्हणजे शिरोळी. हे बी याच्यातच लावून टाकते का?
हे दोन बी.
हम्म. आणि काले काले आहे, काळे काही दिसणार नाहीत. लावू ना एकातच का सगळं?
हम्म. हम्म.
हम्म.
आज सकाळी सकाळी मस्तपैकी रोप लावण्याचं काम झालं, मस्त छानपैकी. आपल्याला खाण्यासाठीच होणार आहे ती मस्त. ही भाज्या वगैरे आता सध्या खूप महाग आहेत आणि त्याच्यामुळे खूप छान होणार आहे आता. आणि आज आमचं निधी बाळ पण वरती आली आहे आणि खूपच खुश आहे ती.
वारा किती लागतोय तरी खुश आहे, पण पप्पाकडे जायचं म्हणते, तर काय करू? किंवा तिला अंथरूण टाकून बसवलं होतं आम्ही.
निधीचा मामा आला, मामा आला ना निधी? कोण आला?
निधीचे मामा म्हणजेच कृष्णा आला पण आणि गेला सुद्धा, कारण की तो आज आला होता मुंबईवरून आणि तो डायरेक्ट इकडेच आला आणि इकडे येऊन मस्तपैकी फ्रेश होऊन वगैरे आता गेला आपल्या कामावरती. आणि आज आम्ही म्हणजे आई आणि मी दोघं पण जाणार आहोत बाहेर एक वस्तू आणण्यासाठी. आणि ती वस्तू काय आहे ते तुम्हीच गेस करा, कारण की निधी बाळ ह्या बेडवरती तिला कधी पण टाकू द्या, एनी टाईम पाच मिनिटासाठी जरी टाकलं तर ती लगेच सू करते. आणि त्याच्यासाठी उपाय म्हणून काय आणावं लागतं ते तुम्हाला माहिती आहे. ती गोष्ट आम्ही आणण्यासाठी चाललो आहे. आणि कुठे चाललो आहे? डी मार्टला चाललो आहे फक्त ती वस्तू आणण्यासाठी, कारण की आपण जर गोलाईत गेलो तर भरपूर दुकानं फिरावी लागतील आणि कोणत्या दुकानात भेटेल आपल्याला काय माहिती नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट आपण जाऊया डी मार्टला आणि डी मार्टमधून ती वस्तू घेऊन येऊयात. त्याला काय बोलतात ते मला पण माहीत नाही आहे, त्याच्यामुळे आपण दुकानात गेल्यानंतरच आपल्याला कळेल की त्या गोष्टीला, त्या वस्तूला काय म्हणतात ते. आणि फायनली आम्ही पोचलो आहे डी मार्टमध्ये. आपल्या समोर आहे डी मार्ट. डी मार्टची खासियत तुम्ही बघितली असेल की आपण एक वस्तू घ्यायला जातो पण दहा वस्तू आणतो. तर आपण आता एक वस्तू घ्यायला जाणार आहे, तर बघूया एकच वस्तू बाहेर घेऊन येतो का बऱ्याचशा वस्तू बाहेर घेऊन येऊया ते बघावं लागेल. फायनली आम्ही बाहेर आलो आणि दोन मिनिटाचं काम होतं पण जवळपास लागले एक तास. आणि एकच वस्तू आपल्याला आणायची होती, तुम्हाला माहिती आहे. आणि हे बघा एवढं मोठं बिल झालेलं आहे, एवढं मोठं बिल झालेलं आहे. खरंच बोलतात ते डी मार्टमध्ये एक वस्तू घ्यायला गेलं ना की दहा वस्तू घेऊन येतो माणूस, ती गोष्ट खरी आहे. परत तिकडे आलो जिकडे आपण गादी घेतली होती. गादी इकडेच घेतली होती,
मी कुठे आलो?
मी आलो होतो. आणि फायनली आम्ही आलो घरी, परत आपल्या घरी. आणि हे बघा काय काय सामान घेऊन आलोय आपण. आई हे बाल्टी बिल्टी काय काय आणलोय,
अरे रे रे रे, घरात पसारा
चप्पल दिसते त्याच्यात,
चप्पल टप्पल सगळं आणला.
काढून दाखव बर काय काय आणलंय ते. मग
होय आई, तुम्ही shopping कशाची करायला गेलता आणि कशाची करून आलात चपल तीन का?
आता डी मार्ट मध्ये ना एवढं छान छान वाटतंय ना, हे घ्यावं का ते घ्यावं, पण कंट्रोल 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 करून करून एवढं घेतलं.
हम्म. हम्म.
तरी जाताना आपण बोलून गेलो होतो फक्त आपल्याला एकच वस्तू आणायची आहे.
हा, एकच वस्तू आणायचे बोललो होतं ना त्याच्यामुळं.
ते तिथं नाही भेटलं,
जी वस्तू घ्यायला गेलो होतो ती तर भेटलीच नाही.
हा.
तिथं नाही भेटलं ते, आणि गोलाईत जावं लागलं बाबू.
हा.
बघू आपण आहे ना काय काय आणलं.
ॲक्च्युली हे बकेट आम्ही विकत आणलं आणि म्हणजे ही बाल्टी आणि हा मग आणि त्याचा पसारा जास्त होऊ नये म्हणून ती पिशवीच त्याच्यामध्ये टाकली होती, है ना.
हा, आणि ते वजन काय फिट्ट बसलं सगळं. हे बघ, किचनवर
हा
किचन पुसायचा कपडा,
हा
किचनवरचे. ये का है? गाडी पोछने का.
गाडी पुसायला, टेबल पुसायला, काय पण पुसायला वगैरे छान आहे टॉवेल.
हे काय आहे? हे
निधीला खेळायसाठी.
सिलेंडर ठेव.
ह्यांनी दिला, ह्याच्यावर बसवायचं आणि ते आपोआप जाते कुणीकडे बी.
हम्म. असं थोडी ना असते.
हे बघ
<laughs> निरमा पुडा
आणि हे बघ, हे
झालं
क्लचर. ही जास्त माझ्या उपयोगी पडणारी वस्तू आहे. बघा माझी पण shopping घर बसल्या.
हे सगळं तुझंच आहे.
सगळं तुझंच आहे, फक्त चप्पल सोडून.
अरे धन्य बस तुला
आणि ही स्वीपी कशी आहे? ही स्वीपी छान आहे ना?
मस्त आहे. हम्म.
काय नाही त्याच्यात.
दम्याला बसवायचं.
ही पिशवी पण डी मार्ट मधूनच विकत आणली, कारण आम्ही गेलो होतो फक्त एक वस्तू आणण्यासाठी आणि त्याच्यासाठी काय पिशवीची गरज म्हणून आईने छोटीशी पिशवी घेतली होती हातामध्ये.
आता छोट्या पिशवीत एवढं सामान कसं येणार?
आणि ही वस्तू आपण आणायला गेलो होतो मेन.
हे
एवढ्या सगळ्या वस्तू आणल्या, फक्त आपल्याला आणायचं होतं ते गादीवरती टाकायला ते प्लास्टिकचं कवर. आणि आता ते बेडशीट जे की प्लास्टिकचं आहे ते आपण अंतरलेलं आहे आपल्या बेडवरती, खूप छान वाटतंय. आणि त्याच्यावरती बेडशीट दुसरा अंतरलं नाही तरी पण चालेल, कारण की कलर त्याचा खूपच छान दिसतोय, है ना आई?
काळपट
हां.
घाण झालेलं कळायचंच नाही.
आणि आईने मुद्दाम तो कलर असा डार्किश कलर घेतलाय जो की मळाला तरी कळणार नाही. आणि आता हा आजचा ब्लॉग इथं संपूया, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.